नमस्कार मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ही एक सरकारी कंपनी म्हणता येईल अशा प्रकारची पब्लिक सेक्टर कंपनी आहे, जी एरोस्पेस आणि डिफेन्स इलेक्ट्रॉनिक्स कंपनी बेंगलोरमध्ये त्यांचा हेड ऑफिस आहे. डिफेन्स आणि एरोस्पेसमध्ये काम करतात ते. त्याच्यामध्ये trusted partner of Indian Army हे काही जे काही त्यांनी इकडे त्यांच्या वेबपेजवर लिहिलेलं आहे, trusted partner of India's defence forces, critical decisions in a split second, sentinels in the sky, guardians of the sea, the nation's security is all that matters in the end, reliable equipment for covert military operations. 70 years ago, company set out to develop technology to safeguard the nation. Today, it is shaping the future of India's defense. अशा प्रकारची कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. या भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये काही अपॉर्च्युनिटीज अलीकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. तर ही जी अपॉर्च्युनिटी BELमध्ये आहे त्याच्यामध्ये recruitment for the post of software, recruitment for senior software trainee 1, junior software trainee 1 आणि software professional 1 for software SBU असं त्यांचं ही अपॉर्च्युनिटी आहे. जेव्हा आपण या डिटेल ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करतो, ऑनलाईन ॲप्लिकेशन फीचं लिंक दिलेली आहे, OBC सर्टिफिकेटची फॉर्मॅटची लिंक दिलेली आहे, मेकिंग पेमेंट थ्रू SBI करायचं असेल तर लिंक दिलेली आहे, EWS certificate link आहे. त्यानंतर बाकी सगळ्या डिटेल्स ज्या सर्टिफिकेट जे द्यायचे त्याच्या फॉर्मॅटचे लिंक्स आहेत. application form आपल्याला ओपन बघायचा असेल तर आपण जेव्हा त्याच्यावर क्लिक करतो, click here to view application form जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा हे आपले ॲप्लिकेशन तयार होतं, हे वेबपेज ओपन होतं. Click here to apply, click here to apply. Software senior software trainee 1, junior software trainee 1 आणि सिनियर फॉर सॉफ्टवेअर प्रोफेशनल्स. तर याच्याबद्दल थोडी आपण माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला हे जे तीन ऑप्शन्स आहेत त्याचा अर्थ कळेल. Click here to view detail ॲडव्हर्टिजमेंटवर click केल्यानंतर आपल्याला हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे, senior software trainee 1, software development, testing and IT support and maintenance role असेल. क्वालिफिकेशन MCA, MSc, CSमध्ये. नंबर ऑफ पोस्ट 15 आहेत. Upper age limit on 1 June 2025 28 वर्ष आहे आणि पे स्केल 35,000 रुपये असेल. ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी जो आहे त्याचं आपण BCA, BSc, CS, IT 15 post असतील. 26 वर्षाचं एज लिमिट आहे 1 जून रोजी आणि 25,000 रुपये पगार असेल. सॉफ्टवेअर प्रोफेशनल 1 याच्यामध्ये software development, testing and IT support maintenance याचं क्वालिफिकेशन पाहिजे BE BTech in CS, IS, IT, data science and engineering, AI or AI engineering. 10 post आहेत. मिनिमम 5 वर्षाचा अनुभव इकडे सॉफ्टवेअर डोमेनचा गरजेचा आहे. 40 वर्ष अप्पर एज लिमिट आहे. 60,000 रुपये पगाराची मंथली पगार आहे. बेसिकली या ज्या पहिल्या दोन ऑपॉर्च्युनिटी आहेत, 30 अपॉर्च्युनिटी म्हणजे सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 15 आणि ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 15, याच्यामध्ये अनुभवाची गरज नाही आहे. सॉफ्टवेअर प्रोफेशनल जो आहे 1, त्याच्यामध्ये 10 वॅकन्सीज आहेत आणि 5 वर्ष अनुभवाची गरज आहे. जे पोस्टिंग जे आहे त्याच्यामध्ये तुमचं बँगलोरमध्ये ऑन रिक्रुटमेंट होईल, परंतु त्यांची पोस्टिंग जे आहे ते बँगलोर किंवा गाझियाबाद किंवा वायझॅक किंवा दिल्ली किंवा इंदोर किंवा मुंबई किंवा कलकत्ता किंवा कोची या कोणत्याही ठिकाणी होऊ शकते. BELच्या गरजेनुसार ते तुमचं पोस्टिंग करतील. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो आहे इंडियन नॅशनल असलं पाहिजे आपण. त्यानंतर एज, सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 28 वर्षापेक्षा जास्त नसावा. ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 1 जून रोजी 28 26 वर्षापेक्षा जास्त नसावा आणि सॉफ्टवेअर प्रोफेशनल हा 40 वर्षापेक्षा जास्त नसावा 1 जून रोजी. जे एज रिलॅक्सेशन आहे ते अप्पर एज लिमिट गव्हर्नमेंट नॉर्म्सचा तुम्हाला इकडे देण्यात आलेला आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे. Senior software trainee MCA or MSc in computer science with pass class आणि junior software trainee BSc A or BSc in computer science IT pass class, software professional BE BTech in computer science, information science, information technology, data science and engineering, artificial intelligence, artificial intelligence engineering with pass class with recognized university असं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. तुमचं CGPA to conversion certificate जे आहे, CGPA grading आणि मार्क्स ते तुम्हाला सबमिट करावं लागेल. मोड फॉर सिलेक्शन जो आहे त्याच्या तिन्ही ज्या पोस्ट आहेत त्यांचं मोड फॉर सिलेक्शन वेगळे आहेत. ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनीचं रिटन टेस्ट घेतली जाईल आणि त्या रिटन टेस्टवर आधारित मग डायरेक्ट जो मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल आणि मग तुम्हाला तुमचं पोस्टिंग तिथे करता येईल. त्याच्यामध्ये रिटन टेस्टमध्ये 100 मार्कांची परीक्षा असणार आहे. त्याचे डिटेल्स जे आहेत, डेट आणि व्हेन्यू वगैरे तुम्हाला ईमेलवर पाठवले कळवले जातील. त्याच्यानंतर mode of selection for software professional one, याच्यामध्ये रिटन टेस्ट घेतली जाईल आणि त्यानंतर इंटरव्ह्यू पण होईल. याच्यामध्ये 85 मार्कांची written test followed by an interview होईल. Details regarding selection date and venue will be email to you. त्याच्यामध्ये 5 वर्षाचा अनुभव असलेल्या व्यक्तीनेच फक्त सॉफ्टवेअर प्रोफेशनल वन या पदासाठी अर्ज करायचा आहे. तसं नसेल तर तुम्ही अर्ज करू नका. Job requirement experience: senior software trainee 15 post, 0 to 1 year; junior software trainee 15 post, 0 to 1 year; software professional 10 post, minimum 5 वर्षाचा आहे. तर असे हे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. Terms of engagement: senior software trainee जो आहे तो त्याचं 2 वर्षाचं एंगेजमेंट राहील. ते एक्सटेंड केलं जाईल एका वर्षाने नंतर based on performance and requirement from BEL. त्यानंतर ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनीचं पण इनिशियली 2 वर्षासाठी त्यांची पोस्टिंग होईल आणि त्यानंतर एक वर्ष एक्सटेंड होऊ शकतं तुमच्या परफॉर्मन्स आधारित. आणि सॉफ्टवेअर प्रोफेशनल जे 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट सुरुवातीला असेल ते तुमचं अजून एक वर्ष म्हणजे टोटल 4 वर्ष होऊ शकतात. पण मिनिमम 5 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स गरजेचा आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी जी आहे, ॲप्लिकेशन फीमध्ये त्याने दिलेलं आहे, application fee senior software trainee 1 150 रुपये, ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 1 100 रुपये आणि सॉफ्टवेअर प्रोफेशनल 1 यासाठी 450 रुपये. 18% GST तिन्ही पण केसमध्ये लागू होते एक्स्ट्रा.
SC, ST, PWBD कॅन्डिडेट्सला ॲप्लिकेशन फी माफ आहे. ॲप्लिकेशन फी नॉन रिफंडेबल आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, इयर ऑफ एक्सपिरियन्स आणि त्यांनी पगार दिलेले आहेत. Senior software trainee 35,000, senior software trainee 2 40,000, senior software trainee 3 45,000, junior software trainee 1 25,000, junior software 2 28,000, junior software trainee 3 31,000. Minimum 5 वर्ष अनुभव असलेल्या सॉफ्टवेअर प्रोफेशनल 1 60,000, सॉफ्टवेअर प्रोफेशनल 2 65,000, सॉफ्टवेअर प्रोफेशनल्स 3 70,000 आणि सॉफ्टवेअर प्रोफेशनल्स 4 75,000 rupees per month. याच्या व्यतिरिक्त ज्युनियर सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी आणि ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी यांना 12,000 रुपये वार्षिक तुम्हाला पे केले जातील. त्याच्यामध्ये medical insurance, attire insurance, stitching charges, footwear allowance वगैरे आहे. त्यानंतर सिनियर सॉफ्टवेअर प्रोफेशनलसाठी 20,000 रुपये प्रतिवार्षिक दिले जाईल. Same attire allowance, medical insurance premium वगैरे. अप्लाय कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. अप्लाय करण्यासाठी जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा या तीन इकडे जेव्हा क्लिक करतो, click here to view application form, तेव्हा या तीन पेज ओपन, तीन हे पेज ओपन होतं. तुम्ही जर ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनिंगसाठी अप्लाय करणार असाल तर इकडे क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनिंगसाठी हे आणि सॉफ्टवेअर प्रोफेशनलसाठी ही लिंक उपलब्ध आहे. आपण सध्या ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनिंग क्लिक केलेलं आहे. आपण बघूया काय ओपन होतं आहे. अपलोड डॉक्युमेंट जे अपलोड करायचे ते त्याचे डिटेल्स पण त्यांनी दिलेले आहेत. जनरल इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये अवश्य वाचून घ्या. तुम्हाला वाचणं याच्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे, वाचून तुमच्या लगेच लक्षात येईल. याच्यामध्ये तुम्ही सिलेक्टेड कॅन्डिडेट्स जे आहेत, ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी आणि सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी यांना 2 लाखाचा मेडिकल कव्हर आणि 5 लाखाचा लाईफ कम ॲक्सिडेंट कव्हर असलेली सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करावं लागेल at the time of joining. त्याचबरोबर सॉफ्टवेअर प्रोफेशनल म्हणून जॉईन होणाऱ्यांनी जॉईन होताना 2 लाखाचा आपला मेडिकल इन्शुरन्स प्रीमियम असं आहे याची पावती आणि लाईफ कम ॲक्सिडेंट कव्हरेज 10 लाखाचा आहे याची पावती जमा करावी लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. Apply last date to submit apply online application 30 June आहे. ही जे we have selected soft post of junior software trainee. Fast click, fresh candidates click here to create login. Already logged in असेल तर कंप्लीट प्रोसेस. आपण नवीन आहोत म्हणून जर लॉग इन क्लिक केलं फ्रेश कॅन्डिडेटसाठी तर हे पेज पुढचं ओपन होईल आणि त्यानंतर आपण आपले जे ॲप्लिकेशन आहे ते सबमिट करू शकू. अशा प्रकारे हे जे ॲप्लिकेशन आहे ते आपण सबमिट केल्यानंतर मग त्याचे पुढचे जे इंटिमेशन किंवा कम्युनिकेशन जे आहे तो तुमच्या ईमेल आयडीवर तुम्हाला मेल पाठवेल आणि मग तिकडून त्या जे काही माहिती तुम्हाला मागवली जाईल किंवा कळवली जाईल त्यानुसार तुम्ही तुमच्या पुढचं प्लॅनिंग करू शकता. तर अशा प्रकारे ह्या BEL म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये खूप चांगल्या संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेल्या आहे. पेज थोडं स्लो आहे, ओपन झालेलं आहे. Name of candidate, date of birth, post applying for, email ID आणि re-enter email ID, password create करायचं. त्यानंतर मग तुमची ॲप्लिकेशन प्रोसेस सुरू होईल. तर जाताना शेवटी या संधीचा अवश्य फायदा घ्या आणि ज्या यूट्यूब चॅनल तुम्ही पाहताय हा व्हिडिओ त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण अशा रोजगाराच्या संधी लवकरात लवकर पोहोचू शकू. धन्यवाद.